सुनील तटकरे आणि अमोल कोल्हेंमध्ये जुंपलेली बघायला मिळते. आम्ही पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून एकत्र आलो असं महायुतीच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये सुनील तटकरे म्हणालेले आहेत. तर तटकरेंना मोदींवरती विश्वास बसायला 9 वर्ष का लागली असा सवाल अमोल कोल्हे यांनी उपस्थित केलेला आहे. तर सुनील तटकरे आणि अमोल कोल्हे यांच्यामध्ये जुंपलेली आहे. आम्ही पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून एकत्र आल्याचं महायुतीच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये सुनील तटकरे म्हणाले होते.
हे 10 वर्ष देशाचं नेतृत्व अतिशय यशस्वीपणाने करत आपल्या देशभरामध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती देशाची प्रतिमा खूप मोठ्या प्रमाणावरती उंचावणारे नरेंद्र मोदींजी यांच्या नेतृत्वाखाली देश विकसित होण्याच्या प्रक्रियेमध्ये एका वळणावरती पोहोचलेला असताना आज आम्ही सारेजण एकत्रितपणाने महाराष्ट्रामध्ये काम करतो.
आता सुनील तटकरे स्वतः बोलतात, त्यांचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावरती विश्वास ठेवूनच आम्ही जाण्याचा निर्णय घेतला आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्यामुळेच महायुती आहे ती आम्ही सगळी सोबत होतो.
मला वाटतं आदरणीय तटकरे साहेब हे मोठे नेते आहेत, पण हा विश्वास बसायला त्यांना 9 वर्ष का लागली? कारण नरेंद्रजी मोदी हे आधीपासून होते, पण ही भूमिका आत्ता बदलली, त्यामुळे बदललेल्या भूमिकांविषयी काय बोलणार?